तुम्हालाही कपडे रिपीट करणं गैर वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सो नमस्कार, मी विधी आणि आज मी एका इंटरेस्टिंग विषयावरती बोलणार आहे, ते म्हणजे कपडे रिपीट करणं. तर mostly functional outfits, vacation outfits परत परत रिपीट करायला आपल्याला गैर वाटतं किंवा लाजिरवाणे वाटतं. तर त्याची काही कारणं मी आज तुमच्याशी डिस्कस करणार आहे. तर नंबर 1, सोशल मीडियाचा प्रभाव. सोशल मीडियावरती सतत नवीन ट्रेंड्स, नवीन स्टाईल्स दाखवल्या जातात. इंस्टाग्राम, यूट्यूब, पिंटरेस्ट यावरती सतत नवीन कपडे, नवीन लुक्स यांचं महत्त्व सांगितलं जातं, ज्यामुळे आपण आपल्या एकदा फोटो एखाद्या आउटफिटवरती एकदा फोटो पोस्ट केला की आपल्याला तो आउटफिट जुना वाटायला लागतो आणि मग परत आपल्याला नवीन काहीतरी ट्राय करावं, नवीन कपडे घ्यावेत, नवीन लुक तयार करावा असं वाटायला लागतं. किंवा आपण तेच तेच कपडे घातले तर आपल्याला लोकं काय म्हणतील हा एक प्रश्न उभा राहतो. पण आपण खरंच विचार करण्याची गरज आहे की खरंच कोण इतकं आपल्याकडे लक्ष देत असेल का? दुसरं कारण आहे फास्ट फॅशनचा परिणाम. फास्ट फॅशनमध्ये खूप साऱ्या व्हरायटीचे कपडे खूप स्वस्तात उपलब्ध झालेले आहेत, पण ते टिकाऊ नसतात. म्हणजे ते कपडे आपण एक दोनदा घातले की ते जुने वाटायला लागतात आणि मग ते परत परत रिपीट करणं शक्य नसतं. आणि या फास्ट फॅशनचे दुष्परिणाम ऐकून तुम्ही थक्क व्हाल. म्हणजे फास्ट फॅशन ही जगातली दुसऱ्या क्रमांकाची प्रदूषण करणारी इंडस्ट्री आहे. दरवर्षी 92 लक्ष टन कचरा हा फक्त फास्ट फॅशनमुळे निर्माण होतो आहे. आणि अजूनही बरेच दुष्परिणाम आहेत जे मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमधून सांगेन. तर मुद्दा असा की फास्ट फॅशनमुळे आपलं कपडे रिपीट करणं हे फार कमी झालेलं आहे. तर नंबर 3, मानसिकता आणि सामाजिक विचार. आपल्याला असं वाटतं की जगात जितक्या प्रकारचे कपडे उपलब्ध आहेत ते सगळे माझ्याकडे असतील तरच मी छान दिसेन, मी स्टायलिश दिसेन. पण असं अजिबात नाही आहे. आपण जे पण कपडे घालतो ते आपल्याला आपल्या पर्सनॅलिटीला सूट होतात का आणि आपण ते किती आत्मविश्वासाने घालतो यावर ठरतं की आपण किती छान दिसतो आहे किंवा आपण किती युनिक दिसतो आहे. यावर नाही की आपल्याकडे किती प्रकारचे आणि किती संख्येने कपडे उपलब्ध आहेत. तर मुद्दा चौथा, कपडे रिपीट केल्याने आनंद कमी होतो का? तर मुळीच नाही. मुळात कपडे ही एक बेसिक गरज आहे आणि आपण घेतलेल्या कष्टातून मिळणाऱ्या मोबदल्यातून आपण ते घेतलेले असतात. त्यामुळे आपण कपडे जितके जास्त रिपीट करू तितकं जास्त समाधान, तितकं जास्त आनंद ते आपल्याला देत असतात. त्यामुळे नवीन कपडे म्हणजे खूप आनंद हा एक गैरसमज आहे. मग आपण काय केलं पाहिजे ज्यामुळे आपले कपडे रिपीट करणं सोपं होऊन जाईल? तर पहिलं म्हणजे उत्तम दर्जाचे कपडे विकत घेतले पाहिजे जे खूप काळ टिकतील. दुसरं म्हणजे कपडे रिपीट करण्याचा अभिमान बाळगला पाहिजे, ज्यामुळे आपल्याला कपडे रिपीट करणं गैर वाटणार नाही. आणि तिसरं म्हणजे आपण स्वतःसोबत इतरांनाही कपडे रिपीट करण्याबद्दल ॲप्रिशिएट केलं पाहिजे. तर या सगळ्यावरून स्पष्ट होतं आहे की कपडे रिपीट करणं लाजिरवाणं नसून ही एक आपली जबाबदारी आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचे कपडे रिपीट करण्यावरती विचार काय आहेत. सो भेटूया पुढच्या शनिवारी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.